नमस्कार. आता आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येत आहे. पुण्याच्या हडपसर ससाणे नगर परिसरामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी एका व्यक्तीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर दगडफेक केल्यामुळे छत्रपती शिवरायांचे तमाम मराठी मावळे आता संतापजनक अवस्थेमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी घेऊन हडपसरच्या ससाणे नगर परिसरामध्ये दाखल झाली आहे. ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक केली त्या व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई केली नाही तर न्याय सुव्यवस्थेला याचा परिणाम भोगावा लागेल, अशी देखील नाराबाजी करण्यात आली. तसेच दगडफेक करणाऱ्या व्यक्तीचा जाहीर निषेध करण्यासाठी यावेळी अनेक मराठा मावळे एकत्रित आले. यावेळी हडपसर पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात सुसज्ज होते. या सर्व घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनीष कांबळे यांनी. पाहूया आपण.
होऊ शकत नाही, कारण आमच्या धर्माला आम्ही आयुष्यभर मानच म्हणतो. त्यामुळे प्रबोधन करा, आपल्या धर्माचा अभिमान बाळगा. आपला धर्म सनातन आहे. अनेकांनी षडयंत्र करायचे प्रयत्न केले, हा धर्म कधी संपणार नाही. जाता जाता तुम्हाला एकच सांगतो, आज जसे एकत्रित आले, पुढच्या काळामध्ये सुद्धा.
थार लागले का समोर काळी?
ओ साहेब, इकडं बघा. येऊन द्या आम्हाला तुम्हाला बी.
होऊ शकत नाही, कारण आमच्या मामाला आम्ही आयुष्यभर मामाच म्हणतो. नाही. त्यामुळे प्रबोधन करा, आपल्या धर्माचा अभिमान बाळगा. आपला धर्म सनातन आहे. अनेकांनी षडयंत्र करायचे प्रयत्न केले, हा धर्म कधी संपणार नाही. जाता जाता तुम्हाला एकच सांगतो, आज जसे एकत्रित आले, पुढच्या काळामध्ये सुद्धा.
ओ साहेब, इकडं बघा. येऊन द्या आम्हाला तुम्हाला बी.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची. आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.